हो शिक्षक, इकडे इकडे इकडे. ए, कोण तू आणि आज कसा आलास?
फाटकातून.
फाटकातून गुरं सुद्धा येतात. हा
हो, पण फाटक उघडं असलं तर मी उघडून आलोय.
हा, गुरांमध्ये आणि माणसांमध्ये हा जसा फरक आहे ना, तसा आणखीन एक फरक आहे.
तो कोणता बुवा?
गुरांना वाचता येत नाही, माणसांना येत. तू माणूसच आहेस ना?
का?
फाटकावरची पाटी नाही वाचलीस?
<laughs> नाही, मी ती पाहिलीच नाही.
आम्ही ती पाटी लावले, ती काय फाटकाची शोभा वाढवायला लावले?
<laughs> Sorry sorry.
काय सारी काय सारी? तू कोण आहेस कोण आणि आलायस कोणाकडे?
मी शंतनू माने, धनंजय मानेचा धाकटा भाऊ.
कशावरून?
कशावरून? आमचा जन्म एकाच आई बाबा पोटी झालाय, या पलीकडे मी काय सांगू शकतो?
ठीक आहे ठीक आहे. तू इथे किती दिवस राहणार आहेस?
माझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत.
म्हणजे त्याच्याच खोलीत?
अर्थात.
अर्थात काय, मला ते चालणार नाही, परवडणार सुद्धा नाही आणि सहन सुद्धा होणार नाही.
अहो
मी मी तुझ्या भावाशीच बोलेन. तू इथेच उभा राहा.
पण धनंजय दादा आहे तरी का खोलीत?
तो गेलाय दूध आणायला.
काय झालं?
मरतय मरतय गेलं.
ओ बुवा, काय झालं?
अल्सरचा त्रास आहे अल्सर.
पोचवू का तुम्हाला?
कुठे पोचवताय मशनात?
नाही नाही नाही, घरी घरी घरी.
नको, दुधाचे दोन घोट पोटात गेले की बरं वाटेल.
हा हा.
केवढी मोठी लाईन आहे, बाटली मिळेपर्यंत अर्धा तास तरी लागेल. तेवढ्यात काही माझं बरं वाईट झालं म्हणजे.
नाही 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 नाही, काय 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 काळजी करू नका, काळजी करू नका. ही भरलेली बाटली तुम्ही घ्या आणि रिकामी बाटली मला द्या.
कशाला?
मी लाईनीत उभा राहतो. काय काळजी करू नका, मी रिकाम टेकडा आहे. काय काळजी करू नका, घ्या.
अहो पण कशाला उगाच तुम्हाला त्रास?
नाही नाही, त्रास नाही, संकोच नको. काय घ्या घ्या बाटली घ्या.
अहो अहो, तुमचे उपकार कसे मानावे तेच मला कळत नाहीये.
अहो अहो कसले उपकार.
आता थोडं बरं वाटलं.
बर.
आता तुम्ही लाईनीत उभे राहा.
हा. अहो पैसे.
पैसे राहिले काय?
हा?
अरे शंतनू, तू कधी आलास?
हे काय आत्ताच आलो.
चला आज चल, ये या.
दादा, या बंगल्याचा मालक एक नंबरचा खडूस आहे.
खडूस, हळू बोल.
दरवाजाला कान असतात आणि इकडच्या दरवाजाला डोळे पण आहेत.
मिस्टर धनंजय माने, या या, समोर या, समोर या.
इकडे इकडे.
हे बघा,
ओ हो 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 मालक, या या या, लभ्य लाभ अलभ्य लाभ अलभ्य.
हे बघा, मी इथे अशासाठी आलो होतो की
नाही, तुम्ही कशासाठी जरी आला असलात तरी तुमचे चरण या खोलीला लागले काय कमी महत्वाची गोष्ट आहे?
हे बघा, मी
सकाळी सकाळी तुमचं दर्शन घडलं की माझा सगळा दिवस आनंदात जातो आणि इतका
हे मला असं म्हणायचं आहे की
ते तुम्ही खुशाल म्हणा. हो, पण चहा घेणार?
काय,
गरीब भाडेकरूचा गोड चहा
अहो मी गोड काय खात पीत नाही हो, मला डायबिटीस आहे.
बिन साखरेचा करतो
हा बिन साखर. हे बघा, हा जो तुमचा भाऊ इथे येऊन राहिलेला आहे ना, त्याचं दरमहा 35 रुपये भाडं तुम्हाला जास्त द्यावं लागेल. ही खोली मी फक्त तुम्हाला एकट्याला दिलेली होती.
ते बघता येईल.
बघता येईल काय?
अरे हो, कालपासून मी तुम्हाला सांगेन सांगेन म्हणतो, सारखा विसरतोय मी.
हा, काय काय झालं? कशाबद्दल?
डायबेटीस बद्दल.
फार त्रास होतो तुम्हाला सांगतो, मला फार त्रास होतो.
या डायबिटीसवर एक रामबाण औषध आहे, Complete cure, इस्रायलमध्ये.
काय सांगताय काय? काय सांगताय काय? इस्रायलमध्ये मग मला काय उपयोग?
माझा एक मित्र चाललाय ना इस्रायलला.
धनंजयराव, तुमच्या मित्राला सांगाल माझ्यासाठी औषध आणायला. तुम्ही माझ्यासाठी औषध आणलं ना, फार फार उपकार होतील माझ्यावर.
अहो, उपकाराची कसली भाषा करताय तुम्ही? हो, तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला मी तयार आहे, पण एक अडचण आहे.
नाही नाही अहो, कसली
नाही, अडचण म्हणजे तशी काही विशेष नाही आहे, पण आहे आहे ना, आहे.
कसली अडचण आहे? आहे काय? हा
काय, त्या औषधाला 50 रुपये पडतील.
हो मग नाही, हा
हा? नाही नाही नाही, मी दिले ते तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला मी तयार आहे, पण सध्या काय माझं पाकिट अशक्त आहे.
हा मग हा
दिले तुम्ही? नाही तुम्ही?
हो, असं काय करताय तुम्ही? काय काळजी करताय तुम्ही? एवढं माझ्यासाठी करताय. हे घ्या, मी देतो ना तुम्हाला 50 रुपये, घ्या. हे काय तुमच्या डोळ्यात पाणी?
तुमच्यासाठी एका मामूली औषधाला मी 50 रुपये खर्च करू शकत नाही.
हा हा हो, काय झालं?
थू, धिक्कार असो माझा.
अहो जाऊ द्या हो, तुम्ही काय एवढं मनावर घेताय?
पण 50 रुपये मी देऊ शकत नाही.
अहो ठीक आहे, अहो ठीक आहे.
पण 50 रुपये मी,
नाही पण ते औषधाचं मात्र विसरू नका.
काही काळजी करू नका तुम्ही.
हा
चहा घेणार?
हा, नको नको, आता एकदम औषधच घेतो. काय नाही, पण ते विसरू नका मात्र. वा वा वा, अहो ऐकलं का? यांनी माझ्यासाठी 50 रुपयाचं रामबाण औषध शोधून काढ.